साल साधारण 1981 असेल. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या कानावर एक गोष्ट पडली. एका गावातल्या धनगरवाड्यात लहान मुलगा आजारी पडला. एक दिवस त्याची तब्येत प्रचंड खालावली. गावातल्या लोकांनी आणि शिवसेनेच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी त्या मुलाला चादरीत गुंडाळलं आणि त्याला घेऊन शहरातल्या हॉस्पिटलकडे पायीच निघाले. मुलगा रस्त्यातच दगावला. ही घटना ऐकून बाळासाहेबांनी त्या गावाला आपल्या रोजच्या वापरातली कारब्युलन्स म्हणून दिली. गाव सिंधुदुर्गातलं होतं. ते गाव बाळासाहेबांनी आपल्या एका कृतीतून जपलं. अशी कित्येक गावं जपली आणि कोकण हा शिवसेनेचा भक्कम बालेकिल्ला बनवला. हा किस्सा आता आठवण्याचं कारण म्हणजे सिंधुदुर्गात जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या आहेत आणि जिल्हा परिषदेत भाजप महायुतीचे 5 उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. पंचायत समितीतही भाजप महायुतीचे 6 उमेदवार बिनविरोध विजयी ठरलेत. यातल्या काही ठिकाणी विरोधात असलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेकडे उमेदवारच नाहीयेत. कोकण म्हणजे ठाकरे, ठाकरे म्हणजे कोकण हे समीकरण आता बिनविरोधावर आलंय आणि हे गणित लावलंय राणेंनी, खास करून नितेश राणेंनी. पण कोकणातून ठाकरे हद्दपार कसे झाले? राणेंनी बिनविरोधावर कसं आणलं? पाहूयात या व्हिडिओमधून. शिवसैनिक, अंगात रग असणारा, कुणालाही भिडण्याची ताकद असणारा. शिवसैनिकांची पहिली फळी उभी राहिली ती मुंबईच्या गिरणी कामगारांमधून. कोकणातून मुंबईत आलेले गिरणी कामगार, आपल्या हक्कांसाठी हेच कामगार पेटून उठले. ठाकरे हे नेतृत्व स्वीकारून ही फळी उभी राहिली. त्यामुळे एका बाजूला मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकला आणि दुसऱ्या बाजूला कोकणात शिवसेना भक्कम झाली. इथं बाळासाहेबांनी धनुष्यबाणावर दिलेले उमेदवार सहज निवडून यायचे. काँग्रेसचा हा बालेकिल्ला बाळासाहेबांनी एक हाती आपल्याकडे घुमावला. 1996 ते 2009 या काळात लोकसभेच्या 4 निवडणुका झाल्या. तेव्हाच्या रत्नागिरी आणि राजापूर लोकसभा मतदारसंघामधून चारही वेळा शिवसेनेचे अनंत गीते आणि सुरेश प्रभू निवडून आले. समोर कुठला उमेदवार आहे, देशात राजकीय वारं कोणाच्या बाजूने फिरतंय, सगळ्या गोष्टी मागे पडायच्या आणि इथं धनुष्यबाणावरचा उमेदवार निवडून यायचा. बाळासाहेब ठाकरेंनी इथून फक्त खासदारच नाही तर आमदारही निवडून आणलेत. कित्येक मतदारसंघ हे शिवसेनेचे बालेकिल्ले बनले. आवाज कोणाचा? शिवसेनेचा. हे कोकणातलं समीकरण बनलं. हाच कोकणी माणूस मुंबई आणि ठाण्यात शिवसेनेला जोडला गेला. शिवसेना मुंबईत भक्कम झाली. भक्कम करणारे हात कोकणी होते. या सगळ्यात 2009 हे साल आलं. लोकसभेच्या निवडणुका होत्या. मतदारसंघ पुनर्रचना होऊन तळकोकणात रत्नागिरी सिंधुदुर्ग हा एकच मतदारसंघ तयार झाला आणि त्याच वर्षी इथं धनुष्यबाणाचा पराभव झाला. पराभवाचे शिल्पकार नारायण राणे होते. माजी मुख्यमंत्री असलेल्या नारायण राणेंनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि कोकणात सेनेला हादरा बसला. राणेंच्या राजीनाम्यानंतर मालवणमध्ये पोटनिवडणूक लागली. उद्धव ठाकरे, राज ठाकरे मैदानात उतरले. अगदी बाळासाहेब ठाकरेंनी आजारी असतानाही सभा घेतली. तरीही नारायण राणे निवडून आले.
तळ कोकण म्हणजे ठाकरे, ठाकरे म्हणजे तळ कोकण या समीकरणालाच राणेंनी शह दिला. 2009मध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गमधून निलेश राणे खासदार झाले. काँग्रेसचा जोर वाढल्याची चर्चा झाली, पण त्यानंतर राणे कुटुंबाने पराभवाची मालिका पाहिली. 2014च्या लोकसभेला निलेश राणे हरले. नारायण राणे विधानसभेला कुडाळमधून वैभव नायकांकडून पराभूत झाले. नंतर नारायण राणे बांद्रे पूर्वमधून तृप्ती सावंत यांच्याकडून पराभूत झाले. 2019ला पुन्हा निलेश राणेंचा पराभव झाला. राणे संपल्याची चर्चा सुरू झाली. पण कणकवलीमध्ये नितेश राणे सलग दोनदा निवडून आले होते. त्यात सेना भाजपचं फाटलं आणि भाजपने नारायण राणेंना बळ द्यायला सुरुवात केली. नारायण राणे केंद्रात मंत्री झाले. राणेंनी कोकणात कमबॅकची स्क्रिप्ट लिहायला घेतली. त्यात 2022मध्ये राजकारणात आणखी एक ट्विस्ट आला. शिवसेनेत फूट पडली. एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातली शिवसेना भाजपसोबत असली तरी अंतर्गत संघर्ष होताच. पण राणेंनी हा अंतर्गत संघर्ष मोडून काढला. 2024च्या लोकसभेला नारायण राणे स्वतः उभे राहिले. ठाकरेंनी ही निवडणूक प्रचंड प्रतिष्ठेची केली. इथं पूर्ण ताकद लावली. राणेंच्या विरोधात जाणारी सगळी समीकरणं जोडून बघितली. पण नारायण राणे इथून 47,000 मतांनी निवडून आले. या लोकसभा निवडणुकीवेळी राणेंनी कित्येक जुने वाद मिटवून टाकले, कित्येक बेरजा नव्याने केल्या. राणे फॅक्टर पुन्हा चर्चेत आला. ठाकरेंच्या शिवसेनेच्या हातून हमखास निवडून येणारा गड निसटला. विनायक राऊतांनी सलग 2 टर्म निवडून आल्यानंतर पराभव पाहिला. कोकणात ठाकरेंना मायनस करायला राणे ॲक्टिव्ह झाले होते. पण लोकसभेपेक्षा मोठा धक्का ठाकरेंना बसला तो विधानसभेला. लोकसभेला 2 जागा लढवणारा ठाकरे गट शून्यावर आला, तर विधानसभेला 15पैकी 11 जागा लढवणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेनेला जागा मिळाली फक्त एक. राजन नाईक, राजन साल्वी आणि भास्कर जाधव. पक्षफुटीनंतर ठाकरेंसोबत थांबलेल्या 3 आमदारांपैकी फक्त भास्कर जाधव निवडून आले. त्यातही त्यांच्या विजयामागे ठाकरेंचा फोर्स कमी आणि भास्कर शेठची वैयक्तिक ताकद मोठी ठरल्याची चर्चा झाली. त्यातही सिंधुदुर्गातल्या तिन्ही जागांवरून ठाकरेंचे उमेदवार पराभूत झाले. पण इथून नितेश राणेंनी हॅट्रिक केली. त्यांना मंत्रिपदसुद्धा मिळालं. निलेश राणे यांनीही विजय मिळवला. ठाकरे कोकणातून हद्दपार झाले होते ते इथेच. विधानसभा निवडणुका झाल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेला मोठी गळती लागली. मुळात राणेंच्या विरोधात उमेदवार द्यायचे म्हणून ठाकरेंनी काही ठिकाणी निष्ठावंतांना डावललं, इन्कमिंग घडवून आणलं. पण ठाकरेंचा हा डाव फेका पडला होता. ठाकरेंकडे बोटावर मोजण्याइतकेच नेते उरले होते. नगरपालिकांच्या निवडणुकीत शिंदेंची शिवसेना आणि भाजप या दोन पक्षांमधला संघर्ष तापला. त्यातून ठाकरेंच्या शिवसेनेचा फायदा झाला आणि शिंदेंच्या शिवसेनेशी निलेश राणेंशी जुळवून घेत ठाकरेंच्या नेत्यांनी नगरपालिकांच्या निवडणुकीत किमान अस्तित्व राखलं होतं. पण त्याचं श्रेय मात्र राणेंचंच होतं. या संदेश पारकरांचा नितेश राणेंनी पराभव केला होता. त्यांनी शहर विकास आघाडीच्या माध्यमातून बाजी मारली. पण इथेही ठाकरेंची जादू दिसून आली नव्हतीच.
अर्थात नगरपालिका इतकं होईना ठाकरेंची शिवसेना टिकून आहे असे चित्र तेवढं उभं राहिलं. मग लागल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका. इथेच बसला खरा दणका. नारायण राणेंनी शिंदेंची शिवसेना आणि भाजप महायुती म्हणूनच लढतील अशी घोषणा केली आणि निवडणुकांची सूत्र पालकमंत्री आणि भाजपचे नेते नितेश राणे यांच्या हातात आली. नितेश राणेंनी ही निवडणूक घुमवायला सुरुवात केली ती बिनविरोध पॅटर्नमुळे. महानगरपालिका निवडणुकांमध्ये महायुतीने हा बिनविरोध पॅटर्न चर्चेत आणला होता. शिंदेंची शिवसेना आणि भाजपचे जवळपास 68 नगरसेवक बिनविरोध निवडून आले होते. नितेश राणेंनी हाच बिनविरोध पॅटर्न सिंधुदुर्गमध्ये ॲक्टिव्ह केला. कणकवली पंचायत समितीच्या बिडवाडी मतदारसंघात भाजपच्या उमेदवार संजना राणे बिनविरोध निवडून आल्या. त्यांच्या विरोधात ठाकरे गटाच्या उमेदवार विद्या शिंदे यांनी अर्ज दाखल केला, पण तो अवैध ठरला. वरवडे पंचायत समितीत भाजपचे अधिकृत उमेदवार सोनू सावंत यांच्या विरोधात दाखल झालेले अर्जच माघारी घेण्यात आले. जिल्हा परिषद निवडणुकीत तर भाजपचे प्राची इस्वालकर, प्रमोद कामत, सुयोगी घाडे, अवनी तेली हे भाजपचे, पण मूळ भाजपच्या पण शिंदेंच्या शिवसेनेकडून उभ्या असलेल्या रोहिता तांबे या बिनविरोध निवडून आल्या. तिथे नितेश राणेंनी केलेली जुळवाजुळव, कुठेही बंडखोरी होणार नाही, नाराजी राहणार नाही याची घेतलेली काळजी आणि तिकीट वाटपात साधलेला बॅलन्स या गोष्टी गेम चेंजर ठरल्या आणि मतदान आधीच महायुतीने गुलाल उधळला. आता साहजिकच हा इफेक्ट एकट्या सिंधुदुर्गपुरता मर्यादित राहणार नाही. याचे परिणाम सगळ्या कोकणात दिसतील आणि ठाकरे आणखी कोकणातून वजा होतील. या सगळ्यात एका बाजूला नितेश राणेंचा करिश्मा महायुती एकसंध ठेवण्यासाठी वर्कआउट झालाच, पण हा फोर्स काही ठिकाणी इतका जोरदार होता की ठाकरेंच्या शिवसेनेला उमेदवारच मिळाले नाहीत. जिल्हा परिषदेच्या आंबोली गटात ठाकरेंच्या शिवसेनेकडून उमेदवारच देण्यात आलेला नाहीये. इथं ठाकरेंची शिवसेना उमेदवार देईल अशी चर्चा होती, तशी तयारीसुद्धा सुरू झाली होती, पण प्रत्यक्षात तसं घडलं नाही. इथून ठाकरेंचा उमेदवार रिंगणात आलाच नाही. सिंधुदुर्गात सुद्धा अनेक ठिकाणी हीच परिस्थिती आहे. थोडक्यात, ज्या तळ कोकणात ठाकरेंचा शब्द अंतिम होता, तळ कोकण म्हणजे ठाकरे अशी ज्या भागाची ओळख होती, तिथेच ठाकरेंकडे उमेदवार नाहीयेत. उरली ही फक्त चर्चा ठाकरे हद्दपार झाल्याची. मुळात विधानसभेला ठाकरेंना अनेक उमेदवार आयात करावे लागले होते. राजन तेली, बाळ माने अशा उमेदवारांना पक्षात घेऊन ठाकरेंनी संधी दिलेली. साहजिकच विधानसभेची गणितं वेगळी असतात. मग नगरपालिकेला सुद्धा ठाकरेंना स्वतंत्र न लढता सगळ्या विरोधकांशी मूठ बांधावी लागली होती. अर्थात नगरपालिकेची गणितं वेगळी असतात असं म्हणून समाधान केलं जाऊ शकतं, पण जिल्हा परिषद निवडणुकीला उमेदवारच नसणं हा ठाकरेंसाठी मोठा सेटबॅक आहे. सलग पराभव झाल्यानंतर कोकणातून राणे संपल्याची चर्चा झाली होती, पण राणेंनी कमबॅक केलं. ठाकरेंना हद्दपार करण्यासाठीचा घाव नितेश राणेंनी झेडपीच्या माध्यमातून घातला.
हा घाव गंभीर होता, कारण फाईटमध्ये हरवणं वेगळं, राणेंनी अगदी बिनविरोधावर आणलं. तुम्हाला काय वाटतं, ज्या कोकणात बाळासाहेब ठाकरे अगदी एका छोट्या कृतीतून सगळं गाव आपलंसं करत होते, त्याच कोकणात ठाकरे हद्दपार का झाले? ही वेळ ठाकरेंवर का आली? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्राची बातमी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.